राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नवनियुक्त जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी जिल्हाध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताच सोलापूरच्या राजकारणात खळबळ उडवून दिली आहे. मोहोळमध्ये झालेल्या त्यांच्या पहिल्या दौऱ्यातच पाटील यांनी शक्ती प्रदर्शनासह जोरदार दावा करत राजकीय भूकंपाचे संकेत दिले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे चार आमदार आमच्या संपर्कात आहेत असा दावा पाटील यांनी केलाय. मोहोळमध्ये जोरदार मिरवणुकीत आणि जल्लोषात उमेश पाटील यांचं स्वागत करण्यात आलं. समर्थकांनी उघड्या जीपमधून शहरभर मिरवणूक काढत शक्ती प्रदर्शन केलं. या कार्यक्रमानंतर आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना उमेश पाटील यांनी हा दावा केलाय. सोलापूर जिल्ह्यात विरोधक शिल्लकच नाहीत असा ठामपणे पाटील म्हणालेत. चार आमदार आमच्या नियमित संपर्कात आहेत. जिल्ह्यातील राजकीय समीकरणे आमच्याच बाजूने झुकलेली आहेत असं पाटलांचं म्हणणं आहे. पाटलांच्या या वक्तव्यामुळे जिल्ह्यातील गुप्त हालचालींना वेग आला आहे. विशेष म्हणजे काही दिवसांपूर्वी माळशिरसचे आमदार उत्तम जानकर यांनी शरद पवार यांच्यासमोरच अजित पवार यांच्यासोबत जाण्याची मांडणी केली होती. त्यानंतर जानकर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेण्यासाठी उमेश पाटील यांच्या सोबतीनं गेले होते. त्याच पार्श्वभूमीवर पाटील यांनी केलेला दावा अधिकच मजबूत होताना दिसत आहे.